नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. पु. ना. गाडगीळ आणि सन्स लिमिटेड badalapur शाखेतर्फे नुकतेच चित्रकला स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत 150 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. तत्कालीन badalapur पूर्वचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल पडवळ, कु.ब.न.प. 1च्या मुख्याध्यापिका सुरेखा राऊत, परीक्षक योगिता जोशी यांच्या हस्ते विजेत्या स्पर्धकांना पारितोषिक देऊन गौरविण्यात आले. विजेते स्पर्धक छोटा गट इयत्ता पाचवी व सहावी प्रथम विजेता निधीश मंदार कुलकर्णी, द्वितीय विजेता श्लोक संतोष माने, तृतीय विजेता तेजा लखन राऊत, मध्यम गट इयत्ता सातवी व आठवी प्रथम विजेता स्वर शिंदे, द्वितीय विजेता प्रथम प्रकाश सालुंके, तृतीय विजेती पूजा महेंद्र पार, मोठा गट इयत्ता नववी व दहावी प्रथम विजेती सोनाली ज्ञानेश्वर राठोड, द्वितीय विजेता अर्चित राहुल शेलार, तृतीय विजेता निर्मल विकास बराटे. सर्व विजेत्यांना शुद्ध चांदीचे पदक देऊन गौरविण्यात आले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी चित्रकला किंवा अन्य प्रकारच्या स्पर्धा आयोजित करणे गरजेचे असल्याचे मत अनेक विद्यार्थ्यांच्या पालकांनी यावेळी व्यक्त केले. तसेच पु. ना. गाडगीळ आणि सन्सला धन्यवाद दिले.
Ulhas Prabhat news चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्व प्रकारच्या जाहिरातींसाठी शासनमान्य वृत्तपत्राशी संपर्क साधा.